हे गाईज, नमस्कार, स्वागत तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आमचा अचानक प्लॅन झालेला आहे सोनाराला आगरी महोत्सवला जायचा. तर आता आम्ही निघालो आहोत रेडिओ. तर बघू शकता इथं रेडिओहून आलेले आहे आणि वैदू इथे आलेले आहे. तर आता आम्ही निघालेलो आहोत. आता आपण डायरेक्ट भेटू सोनाराला. चला मग.
2 hours later.
गाईज, जुना घर आहे आणि इथं भाकरी पण भुजत लावलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आणि गाईज, आमची वैदू इथे भात कुटत आहे, बघू शकता तुम्ही इथे. ए, ए. <laughs> आणि इथे आता चटणी वाटत आहे, पाणी टाक.
खरंच टाकू शकता पाणी.
तर बघा, ही पापड बिपर सुकट टाकलेले आहेत, बघू शकता तुम्ही.
येते काही येते बघ.
आईसा दोघी बसले तिथे. आई हाय कर. एक तर समोरच खंडोबाचं मंदिर बनवलेलं आहे इथे. आता पाया पडून आला, दाखवताना आला, जमला नाही, जाताना दाखवतो. काय फुल गर्दी आहे इकडे. काही ज्या दोघीच फिरत आहेत तसं बोंग्यासारख्या. वहिनीला काहीतरी खावायचा 100%. आवऱ्या आवऱ्या गल्ली बघून तुला काहीतरी खावायचा, तुला काहीतरी खावायचा. 12 वाजायला आलं नाही तसं, 12 वाजल्यावर खावा आपण. मित्रांनो, आता आम्ही डान्स बघून आता मग पाळण्यात बसायला जाऊ. आता सगळा यांच्यावर आहे. तर तिथे गेल्या गेल्या भाऊनी बलून घेतलेला आहे वैदूला. सोरला तर जाम मारीन, हाताला बांधून ठेवते. <laughs> बारीक आहे का तू? असं बघा बघा. बिचारा गरीब पोऱ्या मागे लागला, त्याला कसं तरी उचलून आणले आम्ही गरिबांच्या कपड्यांवर. ह्यो आम्ही जुगाड केलाय वैदूला. हरवली तर पिंक बलून बघून यायचा शोधाचा हिला. हरवली तर एकटीच फिरा का, बलून सोडू नको. बघा बारीक वैदू आमची.
काहीच बहिणी बघा सेल्फी काढतात दोघा जण, एकदम फॉर्मला आहेत. बघा बघा सेल्फी बघा. आणि काही तिथे रात्रीचा वासुदेव आलेला आहे भेटायला आम्हाला. परंपरा जपतोय भाई तो, यांना समजत नाही, हे हसतात त्याला. गाईज बघा बघा काही चाललंय यांचा. हा समजत नाही काही त्यांना, काही सांगून फायदाच नाही. हे बघा गाईज आता इथे सेल लागले 100% आता या बोलणार. 50 रुपये 100 रुपयाचा सगळा घेऊन जातील हे मला माहित आहे. पाहिजे आता का घेणार खरा खरं सांग. 100-50 रुपयाचा तुम्ही काय घेणार आहात? इथं कंजूस आहे 100% चालताय.
जय हो. पाच हो पाच गवळण, पाच हो पाच गवळण, पाच रंगाचा शृंगार करून, पाच रंगाचा शृंगार करून, पाच रंगाचा शृंगार करून, पाच हो पाच गवळणी, पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा.
गाईज शॉक झाल्या, शॉक झाल्या पोरी, शॉक झाल्या.
लाल ही लाल
बघ ना तुला पिसरले.
रंगाचा शृंगार करून, पाच रंगाचा शृंगार करून, पाच रंगाचा शृंगार करून. अरे ओ
चला आता कुठं फिरायला चालता? ए गाईज आता
त्यानंतर गवळण झाली. त्यानंतर
गाईज बारीक पोरा बघा, यांना याच्यान बसायचा. त्यांचं वय आहे का बसायचा सांगा मला. हा तुझं वय आहे का याच्यान बसायचा? बघा ब्रेकडान्स कुठे दिसतो तुला? बघा गाईस वहिनीला होडीन बसा. वहिनी तुझं वय आहे का होडीन बसा? हा
गाइस तिकीट इथं
गाईस तिकीट बघून शॉक झालेली आहे. 100 रुपयाला एक तिकीट बघून घाबरलेली आहे. बसायचं आहे का?
पुढचा विचार झाला पुढचा.
वहिनी बोलते याच्यात बसा. बसवते का तू? चल मग चल. गाईज आता यांना मी दोघींना याच्यामध्ये बसवणार आहे मिनी ब्रेकडान्समध्ये. तिकीट मी फ्री देता यांना, बसता का बोला? बघा चला बसाची रेडी तयारी ठेवायची दोघे. आणि तू बसशील ना? बरं भेटेल का 50 भेटतात?
तुम्ही जॉब बसा ना पहिला बोलल्या नाही तर का बोलत पहिला.
बनवते येईल.
ईशा बाजू ना. 200 मागे ठेवले बघ. भैया ये आपने चीटिंग किया है, 200 का हम पीछे.
रखा है. काही आहे ना या याला, काही आहे नाही. ए बाजू तिकडं जा. ए बाई मध्ये.
हो, पार्लेजी पार्ले.
पार्ले 10 रुपये, 10 रुपये प्रॉफिट लावा. एक मला हाय, 50 50.
काहीच पार्लेजी जिंकला आपण.
ए! कुत्ते का बिस्किट लिए, कुत्ते का बिस्किट, कुत्ते का बिस्किट.
आपण लगेच खाऊ, भूक लागली काही.
चला.
बहिणी, आपण पार्लेजी जिंकले आहोत. म्हणजे पार्लेजी खा आता. बघा दिसताय त्याच्या मैत्रिणीला बघत आहे.
ये घुंगरू वाला 10 रुपए, इतना सस्ता है.
म्हणून यांना कुठं नेत नाही मी. मित्रांनो, आमची वहिनी डाईटवर आहे म्हणून ती आता फळं घ्यायला चालले.
जॉगिंग.
काय बोलला वहिनी? कुठली कुठली फळं घेत
लेने का कि नहीं लेने का?
का? वहिनी आमची फळं घेते खायला. वहिनी योगा क्लासला जाते म्हणून. काय बोलली?
द्राक्ष द्राक्ष एक घे, द्राक्ष घे ना.
काय दिशा देण्याचे हनुमान आता डान्स करणार आहेत स्टेजवर जाऊन. हनुमान
आकाश आकाश बघ खाली आले.
होशील का माझी नवरी, माझे मनान भरली.
नाचून दाखव. काय आता आम्ही सगळी चाललो ब्रेक डान्स मध्ये. याच्यामध्ये हिला आकाश पाना नको, ही धरते.
नुबडी बॉट बॉट बॉट.
आम्ही चाललो ब्रेक डान्स मध्ये बॉट. गाईस, या बघा इकडे समोर बसलेले आहेत. तो एकटा शायनिंग मारायला बसले, आईला नाव सांगायला लागलं आता. आणि आम्ही दोघा बसलेलो आहे. आता चालू होईल, बघू. मज्जा नाही आली ना ईशाला सगळी मारू. गाय त्यांची कडी तुटलेली आहे. ए ए ए आज मजा ना आली. बा उलटी येईल आता मला. पैसे फुकट घालवले रे पोरीने. काहीच मजा नाही आहे याच्यात. मारीला धर मारीला. मान मोरली. बघा बालिश बुद्धी आहे या बालिश. कसं वाटतंय 100 रुपये फुकट घालून? फिरत राहा तुम्ही. कसं वाटतंय 100 रुपये फुकट घालून? हा आवरा भारी पाला सोडून फालतू पाल्यान नेला हिने आम्हाला बसायला.
खूप छान.
असते बाई ना तू.
कसा वाटला?
मान मुरली, चक्कर आली वेगळी.
अरे इथे बघ, यांका भारी होता यांनी ना.
हा, होडी होडी नको, एवढा भारी होता तो. अजून टाइम आहे. चापट्या मारेल आता गप्पस. कसं वाटतं 100 रुपये घालून?
माझ्या काय तर बसली सगळी हात.
कसं लागतं वहिनी? बघा कशी चुंबरी भरल्या.
50 रुपये पाण्यात.
गाय आमच्या वैदूने बावली घेतले बघा. Thank you. बाईस गोल्याने बघा शोरमा घेतले, खावाला लागा.
शोरमा शोरमा खाल्ली का गोवा खाल्ली नाही ना.
आणि इकडे आम्ही मोमोज घेतलेले आहेत.
रील स्टार मला बोलवता, जाऊ का?
कोण तू? कोण?
गड.
लाजा नाही ना, मंगळवारी शोरमा खातान. हा काही वाटतंय ना. हे बघा, यो बघा, यो योच पोऱ्या मंगळवारी शोरमा खाते. 12 पण नाही वाजलं अजून. हा वैदू बघा आमची हावरी कशी खाते शोरमा बघा. हे बघा. हा यो बी कसा खाऊन तृप्त झाले. हा
खाऊन काय झाले?
काय खाते तू? शी. बघा गाईस पोरं शिकली.
साली घेऊ नको तू टेन्शन बिन्शन, तुझे हाताला धरून मी चढवण. साली घेऊ नको तू टेन्शन बिन्शन, तुझे हाताला धरून मी चढवण.
रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
जिथं सेल दिसेल तिथे जात. आता 10-10 रुपयाच्या वस्तू घ्यायला आल्या त्यावेळी. हा
दादा नाही.
नन नन मला माहित आहे, वहिनी पण सेल बघूनच घुसले. या 10-10 रुपयाचा बघायला आले. हा
बाय बाय. लाईक करो, लाईक करो गाईज. 20 रुपयाला, 20 रुपयाला.
आम्ही घेतो हे बघा, ही बघा. हा मग घरातून सर्दी होते हिला. काय तिकडे तेल आहे आपलं, ओरिजिनल तेल आहे.
ओरिजिनल आहे.
बघा इथे शॉप आहे. दादांचे केस बघू शकता तुम्ही. याची गरज हिला आहे.
400. पाणी पाणी शिवाय तू या या दुकानात भेटायचा ना.
गाईज बघा खायला आलेलं आहे इथं. काय घ्यायला आले तुम्ही?
शिस्तीत.
काय सगळं बघा इथं आमची वरायटी बारकी झाले. काय वाटतंय यांना आता? या बघा, या परत इथं बारक्या झालेल्या आहेत. या बघा, वा.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
काहीच बघा वहिनी आता परत पर्स घ्यायला आली इथं. पर्स बी घेतली. नुसतं फुल शॉपिंग केली आमच्या वहिनीने इथं.
काही फायदा नाही बोलतो.
हा वहिनी बघू पर्स.
पण ही मला जास्त पटली.
आमच्या वहिनीने डॉल घेतले.
कुठे तुझा?
फेकू आता हिला आपण.
हो, कुठे तुझा? माझा दे.
आमच्या वहिनीला भाऊने अटकवलेला आहे इकडे. मी भाऊ तिकडे चष्मा घेते आणि पैसे देऊन ना गेला भाऊ वहिनीला. बघा.
आपण पण बघूया हे नाही.
आणि हिने बॅग घेतली नाही, जर पैसे नाही द्यायला भैयाला. नाही बरोबर ना, भैयांची बॅग वाटते.
माझा उघड होता. हे बघ या चाचूनी.
घेतले ना.
बघ या चाचूनी. चिन्मय, ती बघ इथे
काय मी बघा गाईज, आता आम्ही चाललो जनाबाईचा संसार बघायला. बंद झाला का? नाही, चालू आहे. हे बघा, इथे पालना आहे, तर जाता मांडलेलं आहे. सगळी आपली लोक परंपरा दाखवलेली आहे इथे. मातीची भांडी बिंडी सगळे, म्हणजे आपली एकदम मराठी परंपरा जपलेली आहे इकडे.
डब्यामध्ये काय ठेवलं? क्यूट आहे ना सगळा.
हात नाही लावायचा असा एरिया.
ए लावला का? ए वीर बघू चला.
किती सुंदर सुंदर केलेला आहे, बघू शकता.
याच्यात काय आहे?
आणि जाता तो.
वीर बघू चला.
आणि इकडे विहीर आहे, विहिरीत पाणी पण आहे गाईज.
पाणी आहे त्याच्यात.
उडी मारता का? हा बघा मोठ. इथे गाईज वांगी लावले, तांबोटी, <laughs> मिरची, कोबी लावलेली आहे, झारी, फुलबाग, मुळा बिला बऱ्याच भाज्या लावलेल्या आहेत गाईज. बघू शकता इथे पात बीत लावलेली आहे गाईज. बऱ्याच भाज्या लावल्या तिथे बघा. पालकची भाजी लावले, चवलीची भाजी लावले, मेथी लावले, कोथिंबीर लावले. तिथे नांगर दाखवले. इथे आपल्या आगरी कोल्यांच्या परंपरा दाखवलेल्या आहेत, बघू शकता इथं. आणि यांचा इथं टाइमपास चालू आहे बघा, त्यांना खेचत ना तरी बी. गाईज, तर आपल्या महाराष्ट्राचे कुलदैवत खंडोबाचे इथे मूर्ती साकारली आहे. इकडे पण साकार दाखवलेली आहे. कुत्रा पण दाखवले गाईज. पायापार शोरमा खाऊन पाया पारायला आल्या, लाज नाही ना. चल.
2 hours later.
Guys, अशा प्रकारे आम्ही घरी पोहोचलेलो आहोत. झोप आली आहे डेंजरवाली.
स्वतः झोपलेला आया इकडं आम्ही.
काय झाला? काय बोलली? चला गाईज, तिकीट खपला. आजचा ब्लॉग इथेच एंड होत आहे. ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
Bye bye.